नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी येणारी अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या किंवा आषाढ अमावस्या होय. दीप अमावस्या महत्व, पूजाविधी, माहिती आणि उपाय जाणून घेऊया. पण त्या अगोदर दीप अमावस्या म्हणजे नक्की काय जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि सोबत शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. श्रावण महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या असते, जेथे आषाढ संपतो आणि दुसऱ्या दिवशीपासून श्रावण सुरू होतो. असे म्हणतात की श्रावणात वेगवेगळ्या सणांसाठी आपण दिवे वापरतो. त्या दिव्याचे पूजन करण्याचा दिवस म्हणजेच दीप अमावस्या. दीप अमावस्या या दिवशी काय केले जाते? तर त्या दिवशी आषाढी अमावस्या या दिवशी शंकराचे, पार्वतीचे आणि कार्तिकेचे पूजन करतात. काही ठिकाणी व्रत देखील केले जाते. या दिवशी तुळशीच्या किंवा पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा देखील घातल्या जातात. तसेच या दीप अमावस्येच्या दिवशी पितरांना तर्पण देऊन पूर्णाचा नैवेद्य देखील दाखवला जातो. असे केल्याने आपले पित्र प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. गरुड पुराणानुसार जर आषाढ अमावस्येचे आपण व्रत केले, पूजा केली तर सर्व प्रकारच्या दोषापासून आपल्याला मुक्ती मिळते. या दिवशी दान देखील केले जाते. जर आपण आपल्या पूर्वजांच्या नावाने दान केले तर ते देखील शुभ मानतात. या दिवशी व्रत केल्याने किंवा उपवास ठेवल्याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती लाभते. या दिवशी तुळशीचे, पिंपळाचं, केळी, लिंबू या झाडांची रोपटी देखील लावली जातात. त्याने आपला ग्रहदोष शांत होऊ शकतो असे म्हणतात. याच दिवशी माशांना पिठाचे गोळे खायला दिले तर ते शुभ मानले जातात. तर आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्येच्या दिवशी पूजा कशी करावी? या दिवशी आपल्या घरात जेवढे दिवे असतील ते सगळे घासून घ्यावेत. समया, निरंजने, इतर छोटे मोठे दिवे व्यवस्थित स्वच्छ करून पाटावरती मांडावेत. पाटाभोवती रांगोळी काढावीत. सर्व दिव्यामध्ये तेल वात घालून दिवे प्रज्वलित करावेत. काही ठिकाणी मातीचे दिवे करून देखील त्याची पूजा करतात, तर काही ठिकाणी कणकेचे उकडलेले दिवे बनवून देखील त्याची नैवेद्य देखील दाखवतात.
याच दिव्यांना हळद, कुंकू, फुले, अक्षता वाहून पूजा केली जाते आणि आरती देखील केली जाते. लहान मुलांना या दिवशी का ओवाळलं जातं? तर या दिवशी लहान मुलांना ओवाळलं जातं ते यासाठी की आपण लहान मुलांना वंशाचा दिवा असे म्हणतो, म्हणूनच या दिवशी लहान मुलांना ओवाळण्याची पद्धत आहे. आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला खूप महत्त्वाचं स्थान आहे. दिवे लावून आपण अंधार दूर करतो, ज्ञानाचा प्रकाश प्रज्वलित करतो आणि म्हणूनच संध्याकाळी शुभम करोती ही प्रार्थना दिवे लावण्याच्या वेळी लहान मुलाकडून बोलवूनही घेतली जाते आणि म्हणूनच त्या दिवशी लहान मुलांना ओवाळलं जातं. दिव्यांची मनोभावे पूजा केली जाते. याच दीप अमावस्येला किंवा आषाढी अमावस्येला गटारी अमावस्या देखील म्हणतात, कारण जसे मी आधी म्हटले की हा आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस असून दुसऱ्या दिवसापासून श्रावण सुरू होतो आणि म्हणूनच या आषाढी अमावस्येला, गटारी अमावस्येला गटारी साजरी करण्याची पद्धत आहे. म्हणजेच या दिवशी तिखटाचे सेवन म्हणजेच मांसाहार केला जातो, कारण श्रावण महिन्यात आपली पचनशक्ती मंदावलेली असते, त्यात हा मांसांचा प्रजनन काळ असतो, म्हणून या श्रावण महिन्यात कोणीही मांसाहार करत नाही आणि त्यामुळे गटारी अमावस्येच्या दिवशी मांसाहार करण्याची पद्धत आहे. यानंतर पूर्ण श्रावण महिना, जो की आपण पवित्र महिना म्हणून मानतो, या महिन्यात अनेक सण देखील असतात आणि त्याच पार्श्वभूमीवरती आपण पूर्ण श्रावण महिना पाळतो, मांसाहार करत नाही आणि म्हणूनच गटारी अमावस्या साजरी केली जाते. याच दिवशी फक्त मांसाहार केला जातो. तर माहिती तुम्हाला आवडेल अशी आशा करते आणि व्हिडिओ थांबवते. शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.